ही रुक्मिणी हर्षात. रमाबाईचा जन्म झाला.
जय भीम भावांनो, पुन्हा एकदा तुमचं आपला यूट्यूब चॅनल bhimsainik amarवरती स्वागत आहे. तर आज आपण माता रमाई जयंतीनिमित्त एक व्हिडिओ एडिटिंग करणार आहोत मित्रांनो. मात्र तुम्हाला आपल्या या व्हिडिओच्या Description मध्ये जाऊन शेक इफेक्ट आणि बीटमार्क प्रोजेक्ट आपल्या alight motion ॲप्लिकेशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचं आहे मित्रांनो. alight motion application open केल्यानंतर आपल्याला खाली दिलेल्या प्रे प्रोजेक्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं आहे मित्रांनो. खाली दिलेल्या प्रोजेक्टच्या ऑप्शनवरती ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला शेक इफेक्ट आणि बीटमार्क प्रोजेक्ट अशा प्रकारे दिसायला सुरू होऊन जातील मित्रांनो. त्यानंतर आपल्याला बीटमार्क प्रोजेक्ट ओपन करून घ्यायचा आहे मित्रांनो. बीटमार्क प्रोजेक्ट तुमच्यासमोर अशा प्रकारे इंटरफेस दिसेल मित्रांनो. अशा प्रकारे दिसल्यानंतर भावांनो तुम्हाला सर्वात आधी शून्य शून्यवरती येऊन प्लसमध्ये जाऊन एक रेक्टँगल सिलेक्ट करून घ्यायचं आहे मित्रांनो. रेक्टँगल सिलेक्ट केल्यानंतर वरती दिलेल्या तीन डॉटवरती क्लिक करून फिल कंपो कंपोजिशन एरिया करून घ्यायचं आहे मित्रांनो. केल्यानंतर कलरमध्ये जाऊन याला आपण काळा रंग देऊया मित्रांनो. त्यानंतर याला शेवटपर्यंत घेऊन जाऊन आणि या चिन्हावरती क्लिक करून द्यायचं मित्रांनो, जेणेकरून हा जो रेक्टँगल आहे हा पूर्ण व्हिडिओला लागू होऊन जाईल मित्रांनो. त्यानंतर आपल्याला पुन्हा प्लसमध्ये जाऊन मीडियामध्ये जाऊन आपल्याला माता रमाईचा एक फोटो निवडून घ्यायचा आहे मित्रांनो. तुमच्याजवळ असेल तो निवडा किंवा मी हा फोटो तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती दिलेलाच आहे, तुम्ही हा निवडू शकता मित्रांनो. निवडल्यानंतर पुन्हा आपल्याला प्लसमध्ये जाऊन एक रेक्टँगल पुन्हा एकदा सिलेक्ट करायचे. सिलेक्ट केल्यानंतर पुन्हा थ्री डॉटवरती क्लिक करून आता आपल्याला इथे फिट कंपोजिशन एरिया करून घ्यायचं आहे मित्रांनो. हे चार नंबरचा ऑप्शन आहे मित्रांनो, याच्यावरती क्लिक करायचं आहे मित्रांनो. केल्यानंतर खाली दिलेल्या एडिट शेपवरती जाऊन जो वाय आहे मित्रांनो, या वायवरती क्लिक करून आपल्याला माता रमाईचा फोटो पूर्णपणे झाकला जाईल अशा प्रकारे याला असं करून घ्यायचं आहे मित्रांनो. केल्यानंतर आता बॅक येऊन बॅक आल्यानंतर हे दोन्ही फोटो लॉंग प्रेस करून सिलेक्ट करून यांना पण आपल्याला शेवटपर्यंत पूर्ण फिल करून घ्यायचं आहे मित्रांनो. त्यासाठी शेवटपर्यंत येऊन या चिन्हावरती सिम्पली क्लिक केल्यानंतर आपले दोन्ही फोटो शेवटपर्यंत पूर्ण फिल होऊन जातील. त्यानंतर पुन्हा पहिल्यापासून येऊन आपल्याला आता या दोन्ही फोटोवरती पुन्हा सिलेक्ट करून वरती दिलेल्या दोन नंबरच्या ऑप्शनवरती क्लिक करून घ्यायचं मित्रांनो. क्लिक केल्यानंतर आपला फोटो अशा प्रकारे दिसायला सुरू होऊन जाईल. त्यानंतर ग्रुपमध्ये जाऊन एडिट ग्रुपमध्ये जायचं मित्रांनो. एडिट ग्रुपमध्ये गेल्यानंतर आता आपल्याला हा रेक्टँगल सिलेक्ट करून घ्यायचा आहे. केल्यानंतर आता आपल्याला इफेक्टमध्ये जायचं आहे. इफेक्टमध्ये गेल्यानंतर ॲड इफेक्ट करून घ्यायचं मित्रांनो. ॲड इफेक्ट केल्यानंतर वरती सर्च बारवरती क्लिक करून इथे आपल्याला वाईप असं नाव सर्च करून घ्यायचं मित्रांनो. वाईप नाव सर्च केल्यानंतर पुन्हा या वाईपचे हे फर्स्ट आहे मित्रांनो, याच्यावरती क्लिक करून स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करून घ्यायचे. केल्यानंतर आता आपल्याला इथं वाईपमध्ये याची आपण अशा प्रकारे वाईप सहा ठेवून घ्यायची मित्रांनो. ठेवल्यानंतर एंड आपण असंच राहू देऊ. अँगल आपल्याला थोडा चेंज करून घ्यायचा आहे मित्रांनो. तर अँगल आपण अशा प्रकारे नव्वद करून घ्यायचं आहे. नव्वद अंश केल्यानंतर आता फेदरमध्ये जाऊन जो फेदर आहे मित्रांनो हा अशा प्रकारे सहा पॉईंट पाच करून घ्यायचा आहे. केल्यानंतर आता आपल्याला इथे तीन डॉटवरती क्लिक करून डुप्लिकेट करून घ्यायचं आहे मित्रांनो. डुप्लिकेट केल्यानंतर आता तो डुप्लिकेट जो आहे मित्रांनो हा वरती दिसायला सुरू होऊन जाईल मित्रांनो. याच्यावरती क्लिक करून आपल्याला सिम्पली अँगल चेंज करून घ्यायचं आहे मित्रांनो. बाकी काही नाही करता फक्त अँगल अशा प्रकारे चेंज करून घ्यायचं आहे मित्रांनो. सेम आपल्याला प्रोसेस पुन्हा हा अँगल एकशे ऐंशी अंश करून घ्यायचा आहे मित्रांनो. केल्यानंतर सिम्पली पुन्हा एकदा या थ्री डॉटवरती क्लिक करून डुप्लिकेट करून घ्यायचं आहे मित्रांनो. पुन्हा तो डुप्लिकेट वरती यायला वरती येऊन जाईल मित्रांनो. त्यानंतर पुन्हा त्याच्यावरती क्लिक करून पुन्हा आपल्याला अँगल अशा प्रकारे बदलून घ्यायचं आहे मित्रांनो. आता आपल्याला हा अँगल दोनशे सत्तर करून घ्यायचा आहे मित्रांनो. केल्यानंतर पुन्हा या चिन्हावरती क्लिक करून डुप्लिकेट करून घ्यायचं आहे मित्रांनो. पुन्हा एक नंबर तो येऊन जाईल. त्यानंतर पुन्हा याच्यावरती क्लिक करून सिम्पली अँगल आपल्याला अजून बदलून घ्यायचा आहे. तो अशा प्रकारे पूर्णपणे बदलून घेऊया मित्रांनो. हा अँगल आपला तीनशे साठ अंश राहील मित्रांनो. अशा प्रकारे आपल्याला चारही कोपरे अशा प्रकारे स्मूथ करून घ्यायचे मित्रांनो. केल्यानंतर आता आपण बॅक येऊया. बॅक आल्यानंतर आपला फोटो अशा प्रकारे दिसायला सुरू होऊन जाईल मित्रांनो. त्यानंतर आता आपण त्यानंतर आपल्याला या रेक्टँगलवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन ॲड इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला इथे स्टार फील्ड सर्च करून घ्यायचे मित्रांनो. तरी सिम्पली अशा प्रकारे स्टार फील्ड सिलेक्ट करून घ्यायचे. जो हा स्टार फील्ड आहे मित्रांनो याच्यावरती क्लिक करून द्यायचे. क्लिक क्लिक केल्यानंतर स्टँडर्ड सेटिंगमध्ये क्लिक करून द्यायचे. स्टँडर्ड सेटिंगमध्ये क्लिक केल्यानंतर आता आपल्याला सिम्पली याला अशा प्रकारे स्केलमध्ये जाऊन अशा प्रकारे दोन पॉईंट चौसष्ट करून घ्यायचे मित्रांनो. केल्यानंतर याची खाली शेजारी दिलेल्या प्लसच्या ऑप्शनवरती क्लिक करून द्यायचे. केल्यानंतर याला आपण शेवटपर्यंत जाऊन पुन्हा एकदा प्लसच्या ऑप्शनवरती क्लिक करून जे स्केल मित्रांनो ती अशा प्रकारे दोन प दोनवर आहे मित्रांनो, ती आपण एक वर घेऊन एक पॉईंट चाळीसवरती घेऊन यायची. घेऊन आल्यानंतर आता आपल्याला बॅक होऊन जायचं मित्रांनो. आता आपण बाहेर पडल्यानंतर आता आपल्याला इथे आता आपण ग्रुपवरती ग्रुपवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन आता आपल्याला ॲड इफेक्टमध्ये जाऊन इथे आपण सिम्पल स्टार फील्ड सिलेक्ट करून घेऊया मित्रांनो. स्टार फील्ड सिलेक्ट केल्यानंतर हा जो सिम्पल स्टार स्टार फील्ड आहे मित्रांनो याच्यावरती क्लिक करून द्यायचे. त्यानंतर स्टँडर्ड सेटिंगमध्ये जाऊन आपल्याला वायवर क्लिक करून द्यायचे मित्रांनो. वायवरती क्लिक केल्यानंतर येथे प्लसमध्ये जाऊन आपल्याला शेवटच्या कोपऱ्यापर्यंत जाऊन पुन्हा प्लसमध्ये जायचं आहे आणि याला अशा प्रकारे आपण पन्नास करून देऊया.
किंवा हवं तुम्ही तेवढं करू शकता. तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ दिसायला सुरू होऊन जाईल मित्रांनो. त्यानंतर आता आपल्याला पुन्हा शून्यवरती येऊन प्लसमध्ये जाऊन एक रेक्टँगल सिलेक्ट करून घ्यायचं आहे. रेक्टँगल सिलेक्ट केल्यानंतर पुन्हा थ्री डॉटवर क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करून कलरमध्ये जाऊन या चिन्हावरती क्लिक करून आपल्याला आता जो ब्लॅक कलर आहे तो खाली घेऊन यायचा आहे आणि जो सफेद आहे मित्रांनो तो वरती घेऊन जायचा आहे. अशा प्रकारे अशा प्रकारे केल्यानंतर आपण जो सफेद भाग आहे याच्यावरती क्लिक करून या चिन्हावरती क्लिक करून याला पूर्ण ट्रान्समिट करून द्यायचं मित्रांनो. अशाच प्रकारे अशाच प्रकारे केल्यानंतर हा रेक्टँगल सिलेक्ट करून याला आपण शेवटपर्यंत पूर्ण फिल करून देऊया मित्रांनो. शेवटपर्यंत पूर्ण फिल केल्यानंतर आता आपण लिरिक्स ॲड करून घ्यायचे मित्रांनो. लिरिक्स ॲड ॲड करण्यासाठी आपण त्यासाठी आपण सुरुवातीला लिरिक्स ऐकून घेऊया.
भिकू रुक्मिणी हर्षात
लिरिक्स ऐकल्यानंतर मित्रांनो सिम्पली प्लसमध्ये जाऊन टेक्स्टमध्ये जाऊन आपल्याला ते ते लेअर लिहून घ्यायचे मित्रांनो. जे वाक्य आपण ऐकलं आहे ते लिहून घ्यायचे मित्रांनो. सिम्पली लिहिल्यानंतर मित्रांनो आपल्याला कलरमध्ये जाऊन सफेद कलर निवडून फॉन्टमध्ये जाऊन तुमच्याजवळ जर एम ए एम एस वगैरे फॉन्ट असतील मित्रांनो ते सिम्पली तुम्ही सिलेक्ट करू शकता किंवा नसतील मित्रांनो तर एक फॉन्ट इथे ऑलरेडी असतो मित्रांनो, तो तुम्ही सिलेक्ट करून घ्यायचे, ज्याचं नाव आहे मित्रांनो कल कलम बोल्ड, हे तुम्ही सर्च करू शकता. सर्च केल्यानंतर सिम्पली बरोबरमध्ये जाऊन मूव्ह अँड ट्रान्समध्ये जाऊन याला आपण अशा प्रकारे खाली घेऊन यायचे मित्रांनो. घेतल्यानंतर पुढच्या बीटपर्यंत जाऊन म्हणजेच तीन पॉईंट तेरा नंतर येऊन याला पूर्ण फिल करून द्यायचे. सिम्पली आता आपल्याला ही लेअर कॉपी करून घ्यायची. कॉपी लेअर केल्यानंतर सिम्पली इथे पुन्हा एकदा पेस्ट करून द्यायची. पुढच्या बीटवरती पेस्ट केल्यानंतर पुढचं वाक्य ऐकून घ्यायचे मित्रांनो. इथं कुठलंही वाक्य नाही मित्रांनो, तर इथं तुम्ही तुमचं चॅनलचं किंवा लोगोचं नाव देऊ शकता. जसं मी देतोय तशाच प्रकारे तुम्हाला सिम्पली एडिट करून घ्यायचे मित्रांनो. अशा प्रकारे आता पुढच्या बीटपर्यंत येऊन पुन्हा ती लेअर पेस्ट करून द्यायची.
झाले हो फारशा
तर पुढचं वाक्य ऐकून आपल्याला
दंग झाले.
पुढचं वाक्य ऐकून पुन्हा आपण त्या लिरिक्सवरती क्लिक करून एडिट टेक्स्टमध्ये जाऊन ते वाक्य सिम्पली जुनं वाक्य खोडून ते वाक्य आपल्याला इथे लिहून घ्यायचे मित्रांनो. असं आपल्याला शेवटपर्यंत करत चालायचं आहे मित्रांनो. असं आपल्याला शेवटपर्यंत करत चालायचं मित्रांनो. पुढच्या बीटपर्यंत बाकीचा भाग कट करून द्यायचे. सिम्पली पुन्हा ती लेअर पेस्ट करून पुढचं वाक्य ऐकून घ्यायचे. जिथं वाक्य नाही मित्रांनो तिथे तुम्ही तुमच्या चॅनलचं नाव किंवा दुसरं काही नाव टाकू शकता मित्रांनो. पुन्हा लेअर पेस्ट करून पुढचं वाक्य ऐकून सिम्पली त्याच्यावरती क्लिक करून एडिट टेक्स्टमध्ये जाऊन जे वाक्य आहे ते खोडून आपल्याला जे आपण वाक्य ऐकले मित्रांनो ते इथे लिहून घ्यायचे. अशा प्रकारे आपल्याला शेवटपर्यंत करून घ्यायचे मित्रांनो. मी फास्टली करून घेतोय मित्रांनो.
तर अशा प्रकारे मी शेवटपर्यंत सर्व लिरिक्स ॲड करून घेतले मित्रांनो. सर्व लिरिक्स ॲड झाल्यानंतर बॅक येऊन आपल्याला शेक इफेक्टमध्ये जायचं आहे मित्रांनो. शेक इफेक्टमध्ये गेल्यानंतर सिम्पली या लिरिक्सवरती क्लिक करून इफेक्टमध्ये जाऊन थ्री डॉ थ्री डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. इफेक्ट कॉपी केल्यानंतर आपल्याला बीटमार्कमध्ये जाऊन प्रत्येक लिरिक्सला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे मित्रांनो. सिम्पली लिरिक्सवरती क्लिक करून इफेक्टवरती क्लिक करून थ्री डॉटवरती क्लिक करून इफेक्ट पेस्ट करत चालायचे मित्रांनो. असं आपल्याला शेवटपर्यंत प्रत्येक लिरिक्सला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे मित्रांनो. मी ऑलरेडी पेस्ट करून दिला आहे मित्रांनो, तुम्हाला पण सेम स्टेप फॉलो करून घ्यायची. केल्यानंतर पुन्हा बॅक येऊन शेक इफेक्टमध्ये जाऊन जे आपला हा दोन नंबरचा ऑप्शन मित्रांनो, जिथे मी माझं लोगोचं चॅनलचं नाव दिलं आहे मित्रांनो, ती ले ती लेअर कॉपी करून घ्यायची. ती लेअर कॉपी केल्यानंतर पुन्हा बॅक येऊन बीटमार्कमध्ये जाऊन ती लेअर सिम्पली इथे पेस्ट करून द्यायची. लेअर पेस्ट केल्यानंतर त्या लेअरवरती क्लिक करून एडिट टेक्स्टमध्ये जाऊन जिथे माझं नाव मित्रांनो तिथे सिम्पली तुम्ही तुमचं नाव टाकून द्यायचं मित्रांनो. तुमचं नाव टाकल्यानंतर तुम्ही एक्सपोर्ट करून घ्यायचे मित्रांनो. सिम्पली तुमचं नाव टाकून घ्यायचे मित्रांनो आणि शेवटपर्यंत पूर्ण फिल करून द्यायचे अशा प्रकारे. तर अशा प्रकारे आपला व्हिडिओ तयार होऊन जाईल मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा मित्रांनो आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ तयार झाला मित्रांनो, त्यानंतर या चिन्हावरती क्लिक करून सिम्पली एक्सपोर्टच्या बटनावर क्लिक करून द्यायचे. तर आपला व्हिडिओ एक्सपोर्ट व्हायला सुरू होऊन जाईल मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.